सर्वांना नमस्कार. उद्योग व कौशल्यांच्या माध्यमातून स्वतःच्या अर्थार्जनाबरोबरच अनेकांना रोजगार उपलब्ध करून देत स्थानिक गरजा व आवश्यकतांची पूर्तता स्थानिक पातळीवरच करता येऊ शकते, हे दाखवून दिले आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथील साई वायर्स उद्योग या इंडस्ट्रीने. दाभाडीचे सुप्रसिद्ध उद्योजक भिला निकम व त्यांचे सुपुत्र अविनाश निकम यांनी उभारलेल्या साई वायर इंडस्ट्रीमधून आज संपूर्ण नाशिक जिल्ह्याला तार कंपाऊंडची जाळी व अनेक प्रकारच्या आवश्यक स्टील चेन जाळ्यांची निर्मिती आणि पुरवठा होत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष जाळी निर्मिती कशी होते, कच्चा माल, मशिनरी या व्यवसायाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. साई वायर्स उद्योग हा नाशिक जिल्ह्यातील दाभाडी या मालेगाव नजीक असलेल्या शहरात आहे. येथे सर्व प्रकारच्या स्टील चेन वायर्स, तार कंपाऊंड जाळी व आपल्या आवश्यकतेनुसार असणाऱ्या सर्व जाळी मिळतात. तुम्ही ऑनलाईन बुकिंग करूनसुद्धा माल मागवू शकतात. त्यासाठी अविनाश निकम आणि भिला निकम यांचे संपर्क क्रमांक या ठिकाणी दिले आहेत, ते तुम्ही वापरा. उच्च दर्जा, होलसेल रेट आणि खात्रीशीर व चांगल्या दर्जाच्या मालाचा पुरवठा हे साई वायर्स उद्योग दाभाडी यांचे वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी अत्याधुनिक मशिनरीच्या साहाय्याने विविध प्रकारच्या तार कंपाऊंड, आवश्यक जाळ्या आणि वेगवेगळ्या संचांची स्टील चेन वायर्सची निर्मिती या ठिकाणी होते. त्यासाठी स्वयंचलित यंत्रणा कार्यान्वित असून दाभाडी व परिसरातील 100पेक्षा जास्त तरुणांना या ठिकाणी हक्काचा रोजगार उपलब्ध झालेला आहे. विशेष म्हणजे साई उद्योगचे मालक भिला निकम यांनी संपूर्ण नाशिक जिल्ह्याला वायर्सचा पुरवठा करण्यासाठी वाहतूक व्यवस्था म्हणून आयशर व टेम्पो यांचीही व्यवस्था केलेली आहे. ऑर्डर दिल्यानंतर अवघ्या एका दिवसामध्ये आपल्याला घरपोच या मालाचा पुरवठा होऊ शकतो. आपण या ठिकाणी बघू शकता की साई वायर्स उद्योगामध्ये कशा प्रकारे दर्जेदार जाळ्यांची निर्मिती सुरू आहे.
यासाठी लागणारा कच्चा माल छत्तीसगड राज्यातील रायपूर येथून मागवला जातो. मिलन निकम यांच्याकडे वायर्स निर्मितीचे असे अनेक संच असून वेगवेगळ्या क्षेत्रात इंजिनिअरिंग करणाऱ्या तरुणांनी या उद्योगाला भेट देऊन या व्यवसायाचं महत्त्व जाणून घ्यायला हवं. असे वेगवेगळ्या स्वरूपाचे व्यवसाय सुरू करून आपण स्वतःबरोबरच अनेकांना रोजगारही उपलब्ध करून देऊ शकतो. तयार झालेल्या वायर्सच्या ऑर्डर्स आवश्यकतेनुसार नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा या जवळच्या जिल्ह्यांमध्ये सप्लायसाठी त्वरित रवाना करण्यात येतो. त्यासाठी स्वतःची वाहतूक व्यवस्था श्री निकम यांच्याकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.